लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. संजय गांधी निराधार योजनेची 2138 प्रकरणे मंजूर आहेत. त्या मंजुरी पत्रकाचे वाटप शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात करण्यात येणार आहेत. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाशअण्णा आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते आणि भाजप जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, ताराराणी पक्ष इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, शिवसेना शहर प्रमुख भाऊसो आवळे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार आहे. यावेळी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ, विधवा अपंग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनेची मंजुरी पत्र वाटप करण्यात येणार आहेत. ही सर्व मंजुरी पत्रे नाट्यगृहामध्ये 10 टेबल लावून एकाच दिवशी एकाच वेळेला सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना दिली जातील. तेव्हा सर्व लाभार्थ्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या आणि समिती सदस्यांनी केले आहे.
उद्या शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी इथं घोरपडे नाट्यगृहामध्ये सकाळी 10 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ साहेब, तसेच खासदार धनंजय महाडिक साहेब, तसेच हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने साहेब, इचलकरंजी नगरीचे आमदार प्रकाशरावजी आवाडे साहेब व माजी आमदार तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेशरावजी हाळवणकर साहेब या सर्वांच्या मान्यवरांच्या हस्ते इथं पत्र वाटप कार्यक्रम होणार आहे मंजुरीचा. तरी माझी इचलकरंजीच्या तमाम लाभार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी बरोबर 10 वाजता इथं घोरपडे नाट्यगृहामध्ये उपस्थित राहावं आणि त्यांनी ते मंजुरी पत्र घेऊन जावं, जेणेकरून लवकरात लवकर बँकेमध्ये खाते उघडून त्या ज्या दिवशी मंजूर झाले त्या दिवशीपासून त्यांना 500-1500 रुपयाचं अनुदान लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तरी सर्वांनी माझे कळकळीची विनंती आहे लाभार्थ्यांना की या कार्यक्रमासाठी सर्वांनी बरोबर 10 वाजता इथं नाट्यगृहामध्ये उपस्थित राहावं.